होय, जास्वंदाच्या फुलांचा उपयोग त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. जास्वंदामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स आणि नैसर्गिक ॲस्ट्रिंजंट गुणधर्म असतात, जे त्वचा तजेलदार व निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. हे चेहऱ्यावर लावल्याने त्वचा उजळण्यास, मुरुम कमी होण्यास आणि त्वचेच्या समस्यांवर उपाय होण्यास मदत होऊ शकते. जास्वंदाचे फुल त्वचेसाठी फायदे. एक. त्वचा उजळवते. जास्वंद त्वचेला टवटवीत व उजळ बनवण्यास मदत करते. दोन. मुरुम कमी करते. यातील अट बॅक्टेरियल गुणधर्म मुरुम आणि त्वचेवरील डाग कमी करतात. तीन. त्वचेला हायड्रेट करते. त्वचेला ओलसरपणा देऊन कोरडी त्वचा नरम बनवते. चार. वार्धक्य कमी करते. यातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील सुरकुत्या व वयाच्या खुणा कमी करण्यास मदत करतात. जास्वंदाचा फेस पॅक कसा बनवायचा? एक. जास्वंद आणि दूध फेस पॅक. दोन ते तीन जास्वंदाची फुले घेऊन पेस्ट तयार करा. त्यात दोन चमचे दूध मिसळा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि पंधरा ते वीस मिनिटांनी धुवा. त्वचा उजळते आणि नरम होते. दोन. जास्वंद आणि हळद फेस पॅक. जास्वंदाची पेस्ट बनवून त्यात चिमूटभर हळद मिसळा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि सुकल्यानंतर थंड पाण्याने धुवा. डाग आणि मुरुम कमी होण्यास मदत होते. तीन. जास्वंद आणि मध फेस पॅक. जास्वंदाच्या पेस्टमध्ये एक चमचा मध मिसळा. ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. काळजी: जास्वंद फुले ताजी व स्वच्छ असावीत. त्वचेला ॲलर्जी होण्याची शक्यता असल्यास आधी पेस्ट थोडीशी हातावर लावून तपासा. नियमित वापराने चांगले परिणाम मिळतील. जास्वंद नैसर्गिक असून त्याचा योग्य प्रकारे वापर केल्यास चेहऱ्याच्या सौंदर्यात भर पडते.